नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझं Swasthya या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत IBS म्हणजेच इरिटेबल बावेल सिंड्रोम, ज्याला ग्रहणी असं म्हणतात. ज्यावेळेला आपल्यातील वातदोष आणि पित्तदोष हा असंतुलित होतो त्यावेळेला हा ग्रहणी किंवा IBS सारखा त्रास हा प्रत्येकाला जाणवत असतो. तर या IBSची लक्षणं काय आहेत, कारणं काय आहेत, ते टाळण्यासाठी काय करता येऊ शकतं आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती आहेत त्याच आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. IBS म्हणजेच irritable bowel syndrome. Irritable bowel syndrome आणि इन्फ्लॅमेटरी बावेल डिसीज यामध्ये फरक आहे. Inflammatory bowel disease is most dangerous than IBS. आज आपण IBS पाहणार आहोत. तर या IBSमध्ये मूळतः काय होतं, तर आत्ताच मी सांगितलं की आपल्यातला वातदोष आणि पित्तदोष असंतुलित होतो. आपलं जे लार्ज इंटेस्टाईन आहे, मोठं आतडं आहे, त्याचं इरिटेशन होतं. थोडक्यात काय की एखादा व्यक्ती जर रागाला गेला तर त्याचं जे वागणं आहे ते नॉर्मल राहत नाही, इम्बॅलन्स होतं. त्याच पद्धतीने आपल्या आतड्यांचं ज्यावेळेला इरिटेशन होतं त्यावेळेला नॉर्मली ते बिहेव करत नाहीत, तर ॲबनॉर्मल फंक्शनिंग त्याचं होतं आणि मग काही लक्षणं दिसायला लागतात. त्यातलं सगळ्यात पहिलं IBSचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे दिवसातून 3 ते 4 वेळेपेक्षा जास्त तुम्हाला शौचाला जावं लागणं. शौचाला जात असताना तुमच्या पोटामध्ये सिव्हिअर पेन होणं, पोटात मुरडा येणं, कळ येणं, त्यातल्या त्यात खालच्या भागामध्ये जास्त पोट दुखणं, पटकन सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला स्टूलसाठी अर्ज येणं, कंट्रोल न होणं, पळत पळत तुम्हाला शौचाला पास करण्यासाठी म्हणजे स्टूल पास करण्यासाठी जावं लागणं, शौचामध्ये रक्त पडणं, आम पडणं, शेम पडणं, सतत पोटामध्ये मुरडा येणं, ही लक्षणं वारंवार पाहायला मिळतात. त्याचबरोबर कधी कधी पोटामध्ये गॅसेस होणं, गच्च होणं, कधी डायरिया होणं म्हणजेच लूज मोशन होणं, ज्याला आपण जुलाब असं म्हणतो, आणि कधी कधी पोट गच्च होणं, गॅसेस होणं, ढेकरा होणं आणि स्टूल पास करत असताना एक्सेस फ्लेटस पास करणं, अशी काही लक्षणं आपल्याला यामध्ये दिसून येतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना IBS असतं त्यांच्यामध्ये आपण पाहतो की बऱ्याच वेळेला व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D deficiency असणाऱ्या व्यक्तींना हा IBSचा त्रास लवकर होतो. कम्पॅरेटिव्हली महिलांमध्ये पुरुषांपेक्षा IBSचा त्रास जास्ती प्रमाणात पाहायला मिळतो. त्याचबरोबर या IBSची कोणती महत्त्वाची Types आहेत हे आता आपण बघूयात. 4 महत्त्वाच्या IBSचे Types आहेत. त्यातला पहिला जो टाईप आहे तो म्हणजे IBS with diarrhoea. जर IBSमध्ये डायरिया असेल, लूज मोशन्स असतील तर त्याला आपण IBS with diarrhoea असं म्हणतो, म्हणजे जुलाब होत असतील तर पहिली कॅटेगरी जी येते ती IBS with diarrhoea. दुसरं जे आहे ते IBS with constipation.
असा पेशंट ज्याच्यामध्ये IBSच्या तक्रारी आहेत परंतु त्याला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे IBS with C and D, म्हणजे IBS with constipation and diarrhoea, alternate constipation and diarrhoea, म्हणजे IBSचा पेशंट आहे, त्याच्यामध्ये कधी कधी कॉन्स्टिपेशन होतं, कधी डायरिया होतो, असे अल्टरनेट लक्षण आपल्याला पाहायला मिळतात. आणि चौथा जो महत्त्वाचा टाईप आहे तो IBS of unknown, म्हणजे no certainty, no symptoms, no indication असा हा टाईप आहे. तर हा चौथा प्रकार आहे. त्याच्यामुळे चार महत्त्वाचे Types आहेत, IBS C, IBS D, IBS C and D आणि IBS unknown. आता आपण बघूयात की कोणती कारणं IBS करता ठरू शकतात, IBS cause करण्यासाठी कुठली कारणं महत्त्वाची ठरतात. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे फॅमिली हिस्ट्री. तुमच्या ब्लड रिलेशनमध्ये जर कोणाला IBSचा त्रास असेल तर पुढे तो येऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण मेंटल अँड फिजिकल स्ट्रेस. जसं मी मगाशी सांगितलं की आतड्यांची चिडचिड होते किंवा आतडे इरिटेट होतात, म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला जर अतिप्रमाणात काळजी असेल, ज्याला आपण अँझायटी असं म्हणतो, स्ट्रेस असेल, ताण, तणाव, काळजी, चिंता, भीती आणि सतत केलं जाणारी चिडचिड किंवा रागराग याचा परिणाम आपल्या आतड्यांवर, पचनसंस्थेवरती होत असतो आणि अशा व्यक्तींना IBS होण्याची शक्यता जी आहे ती जास्ती असते. त्यामुळे मेंटल स्ट्रेस, मेंटल अँझायटी हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे. ही अँझायटी कशी असू शकते? अँटिसिपेटरी अँझायटी असते. बऱ्याच व्यक्तींना खूप छोट्या छोट्या गोष्टींची अगदी खूप काळजी वाटत असते. मग स्वतःच्या तब्येतीची असेल, फॅमिलीतल्या व्यक्तींची असेल, फ्युचरची असेल, फायनान्शियल असेल, तुमच्या कामाची असेल, वर्कच्या संदर्भातली काळजी असेल. इमोशनली ते खूप सेन्सिटिव्ह असतात. खूप छोट्या छोट्या गोष्टींचा सतत विचार करणं, काळजी करणं, अशा व्यक्तींना IBS 100% होतो. त्यामुळे कमीत कमी विचार करा, कमीत कमी काळजी करा. त्यासाठी पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे mental stress, mental anxiety, anticipatory anxiety ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे कुठलंही टास्क ज्या वेळेला तुम्ही फेस करता, इंटरव्ह्यू असेल, एक्झाम असेल, ट्रॅव्हलिंग असेल, तर कुठलंही टास्क फेस करताना जी अँझायटी येते त्याला आपण अँटिसिपेटरी अँझायटी म्हणतो आणि या अँटिसिपेटरी अँझायटीमुळे सुद्धा IBS बऱ्याच पेशंट्समध्ये पाहायला मिळतो. दुसरं म्हणजे पास्ट फूड इन्फेक्शन जर झालेले असतील तुम्हाला, जसं की फूड पॉयझनिंग तुम्हाला पास्टमध्ये होऊन गेलं असेल, कॉलेरा असेल, त्याच्यानंतर बॅक्टेरियल कोणतंही इन्फेक्शन झालं असेल, H. Pylori infection असेल, फंगल इन्फेक्शन्स असतील, तर या इन्फेक्शन्समुळे सुद्धा IBS होण्याची शक्यता असते. त्यानंतर हार्मोनल इन्फ्लुएन्स. लेडीजमध्ये हे प्रमाण का पाहायला जास्ती मिळतं? कारण जे हार्मोन्स आहेत ते IBSच्या सिम्पटम्सला इन्फ्लुएन्स करतात, ॲग्रेवेट करतात. ज्यावेळेला हार्मोन फ्लक्च्युएट होतात त्यावेळेला ते IBSचे सिम्पटम ॲग्रेवेट करतात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलं की तरुण मुलांमध्ये सुद्धा आजकाल IBSचे त्रास पाहायला मिळत आहेत. त्याचं कारण काय, तर जे प्रिझर्वेटिव्ज असणारे फूड आहेत किंवा फास्ट फूड आहे, जंक फूड आहे, ते जास्ती प्रमाणात खाल्लं जातं आहे, स्पायसी फूड आहे, दुधाचे पदार्थ जास्त जर खाण्यात आले तर IBS सारख्या तक्रारी होऊ शकतात. तर ही काही महत्त्वाची कारणं होती IBS होण्यासाठी. आपण आता लक्षणं पाहिलेली आहेत, कारणं पाहिलेली आहेत, IBSचे Types पाहिलेले आहेत. आता आपण बघूयात की IBS टाळण्याकरता आपल्याला काय करता येऊ शकतं. साधे सरळ सोपे उपाय. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय म्हणजे रात्रीची जागरणं, अपुरी जी झोप आहे ती तुमची ती पूर्णपणे बंद करायची आहे. रात्री 10 वाजता तुम्हाला झोपावं लागेल जर तुम्हाला IBS पूर्णपणे बरा करायचा आहे. 7 ते 8 तास व्यवस्थित गाढ झोप तुमची झाली पाहिजे. अपुरी झोप हे IBS होण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे पूर्णपणे झोप घेणं, पुरेशी झोप घेणं आणि सकाळी फ्रेश मूडमध्ये उठणं हे महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आत्ताच मी म्हटलं काळजी, चिंता, भीती, ताण, तणाव, रागराग करणे, चिडचिड करणे. तर हा जो इमोशनल इम्बॅलन्स आहे तो टाळण्यासाठी तुम्हाला योगा, मेडिटेशन, कोणतंही माइंडफुल मेडिटेशन तुम्ही दररोज सकाळी उठल्या उठल्या करू शकता, प्राणायाम करू शकता, रिलॅक्झेशन टेक्निक्स ज्या आहेत, म्युझिक ऐकू शकता. तर हे जे सगळे उपाय आहेत ते तुम्ही निश्चितपणे तुमची काळजी, चिंता, भीती कमी करण्यासाठी घालू शकता, वापरू शकता. त्याचबरोबर होमिओपॅथिक औषधांचा अवलंबसुद्धा तुम्हाला ही अँझायटी कमी करण्यासाठी निश्चितपणे करावा लागणार आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की आहारामध्ये कुठले बदल करायचे. तर आहारामध्ये मी आत्ताच म्हटलं अतिशय स्पायसी जो डाएट असतो तो टाळायचा आहे. तळलेले तेलकट पदार्थ, तिखट पदार्थ, मासे, शेंगादाणे, हे जे जो लिव्हरचा एक प्रॉपर डाएट आहे तो IBSच्या पेशंटनी घेण्यास काहीच हरकत नाही. कारण ह्या सगळ्या दुधाच्या गोष्टींनी सुद्धा IBSची लक्षणं ही वाढलेली आपल्याला बऱ्याच पेशंटमध्ये दिसू शकतात. म्हणजे फूड रिलेटेड IBS सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या गोष्टी खाण्यामधून टाळणं हे उत्तम आहे. तुम्ही हळदीचा वापर करू शकता खाण्यामध्ये, आल्याचा वापर करू शकता, त्याचबरोबर भरपूर पाणी पिऊ शकता आणि बॅलन्स डाएट तुम्ही घेऊ शकता, फळं खाऊ शकता, फळांचं आणि पालेभाज्यांचं प्रमाण आहारामध्ये वाढवू शकता. तर ह्या काही खाण्यापिण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि पुरेशी झोप आणि काळजी, चिंता दूर म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट तुम्हाला यामधून करावी लागणार आहे. तर यासाठी उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं निश्चितपणे तुम्हाला 100% मदत करणार आहेत. तर ती होमिओपॅथिक औषधं कोणती हे आता आपण बघणार आहोत. पहिलं जे होमिओपॅथिक औषध आहे ते म्हणजे सल्फर. तर सल्फर हे मेडिसिन होमिओपॅथीमधील ग्रेटेस्ट अँटीसोरिक मेडिसिन म्हणून वापरलं जातं. याच्यामध्ये कुठली लक्षणं IBSची पाहायला मिळतात, तर अर्ली मॉर्निंगला सडन अर्ज येते स्टूलला, पेशंट कंट्रोल करू शकत नाही, पटकन पेशंटला शौचाला जावं लागतं, डिझायर स्वीट असते, ॲव्हर्जन मिल्क आणि मीठ असतं. तर ज्यावेळेला पोटामध्ये आगाग होत असते, पेशंटला लोअर ॲबडोमेनमध्ये पेन असते, तर अशा कंडिशनमध्ये आपण सल्फर 30 हे ग्रेटेस्ट अँटीसोरिक मेडिसिन IBSसाठी देऊ शकतो, दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी. त्यानंतरचं दुसरं मेडिसिन आहे नक्सवमिका. अतिशय इम्पॉर्टंट असं मेडिसिन आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीमवर काम करणारं. इंडायजेशन, इम्पेशन्स अँड इरिटॅबिलिटी या तिन्ही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्सवमिका कव्हर करतं. त्याचबरोबर तुमची लाईफस्टाईल जर चुकीची असेल आणि त्या चुकीच्या जीवनशैलीमुळे तुमच्यामध्ये IBS आलेला असेल, IBSची लक्षणं आलेली असतील, तर Nux vomica is the best medicine. Ineffectual urge along with constipation, lot of flatus, पोट गच्च होणं, गॅसेस होणं, इंडायजेशन होणं यासारखी लक्षणं आपल्याला नक्सवमिकामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर इग्नेशिया. इग्नेशिया हे मोस्टली ज्यावेळेला एखाद्या पेशंटला डिसअपॉइंटमेंट इन लव किंवा सायलेंट ग्रीफ असते, दुःख झालेलं असेल, कोणी फसवल्याची भावना असेल, प्रेमभंग झालेला असेल, तर अशा काही मुलांना, मुलींना किंवा व्यक्तींना IBSचे त्रास होतात, त्यांना इग्नेशिया 200 हे मेडिसिन दिवसातून एकदा 4 दिवसांकरता आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे ही IBSची लक्षणं बऱ्यापैकी कमी होताना पाहायला मिळतात. त्यानंतरचं जे औषध आहे ते कॉल्चिकम. कॉल्चिकम हे औषध गाऊट विथ IBS म्हणजे गाऊटचा त्रास आणि IBSचा त्रास एकत्रित असेल, जॉईंट पेन असतील, इन्व्हॉलंटरी स्टूल असेल, फ्लेटस असेल, so much of flatus while passing stool ही लक्षणं जर पाहायला मिळाली तर आपण कॉल्चिकम हे मेडिसिन देऊ शकतो. त्यानंतरचं मेडिसिन आहे ते म्हणजे ॲलोसकोर्टिना. तर ॲलोसकोर्टिनामध्ये blood and mucus in stool, colicky pain, severe colicky pain in abdomen, lower abdomen आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर अर्ज फॉर स्टूल असतं आणि involuntary passing of stool while passing flatus हे एक सिम्पटम आपल्याला ॲलोसकोर्टिनामध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर IBS with diarrhoea असेल किंवा passing blood mucus with stool असं जर आपल्याला लक्षण पाहायला मिळालं तर आपण ॲलोसकोर्टिना 30 पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 8 दिवसांकरिता पेशंटला देऊ शकतो. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे कोलोसिंथिस. कोलोसिंथिस हे टिपिकल जे स्पाझमोडिक पेन असतं, पोटामध्ये मुरडा येणं, कळ येणं आणि सतत पोटदुखी जाणवणं IBSमुळे, या लक्षणांसाठी तुम्ही कोलोसिंथिस 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 8 दिवसांकरिता देऊ शकता किंवा त्याचं वॉटर डोसेस देखील देऊ शकता. त्याचबरोबर अँटी डिसेंट्रिका मदर टिंचर जे आहे ते 10 थेंब अर्धा कप कोमट पाण्यातून सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस महिनाभराकरिता तुम्हाला या IBSच्या सिम्पटम्सकरिता घ्यायचा आहे. IBS हा होमिओपॅथिक औषधांनी पूर्णपणे बरा होऊ शकतो, कारण यामध्ये आपण पेशंटची संपूर्ण केस टेकिंग घेतो, त्यामध्ये काय कारण आहे IBS होण्याकरिता हे शोधून काढलं जातं आणि त्या लक्षणांनुसार त्या पेशंटला औषध दिलं जातं. त्यामुळे IBS हा पूर्णपणे बरा होऊ शकतो होमिओपॅथिक औषधांनी. त्याचबरोबर तुमचं लाईफस्टाईल, तुमचं डायटरी चेंजेस केल्यानंतर IBSच्या लक्षणांमध्ये निश्चितपणे फरक पडणार आहे. तर तुम्हालासुद्धा असे काही त्रास असतील, तुम्हाला माझी appointment बुक करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे तुम्हाला कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चितपणे सांगा. आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.